नवसंकेत न्यूज. ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
नमस्कार, नवसंकेत न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर येथे गावात गल्ली नंबर एक या ठिकाणी संत गोरोबा कुंभार मंदिर परिसरात दुपारच्या सुमारास अंगावर शहारे आणणारा भला मोठा अजगर नागरिकांच्या निदर्शनास आल्याने मंदिराच्या आवारात एकच धावपळ उडाली. तेव्हा काही नागरिकांनी प्राणीमित्र यांच्याशी संपर्क साधला असता हनुमंत न्हावी व ओंकार कुलकर्णी यांच्यासह सर्पमित्रांनी घटनास्थळी जाऊन अजगरला कोणतीही इजा न होता पकडण्यात यश मिळवले. तो अजगर सुमारे तेरा फूट लांबीचा असून त्याला वनजीव संरक्षण पथकाचे प्रमुख दिलीप सुतार यांच्या स्वाधीन केले. त्यामुळे या दोघा सर्पमित्रांचे परिसरातून कौतुक होत आहे.